हम ये ताकत रखते हैं तो हम जिता के भी देते हैं और उनको जमीन में भी गाड़ने की ताकत हम रखते हैं. ये शिवसेना की ताकत है. अभी हमारे ज्योतिताई वाघमारे जी और संजय निरुपम जी ने कहा है, उनके एफिडेविट दिखाया है, उनके बारे में बोला भी है. और आज आप सभी पत्रकारों को और एक नई न्यूज़ दे दी है. 2019 में उन्होंने जो पॉलिटिकल राजकीय संन्यास लिया था उसके दौरान उन्होंने क्या बोला था. और जब भी इनकम टैक्स की रेड अजीत दादा के पास गिरी थी तभी उन्होंने बोला, अरे इनका ये हाल हो क्या बाला साहब ठाकरे जी के नाम पे उस मैदान में सभा कर रहे हैं. ये हमारे मेहता जी तो बोलते हैं कि शिवसेना मुट्ठी भर है, तो सभा यासाठी केली की शिंदे साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत, परंतु या शहरावर शिंदे साहेबांचं विशेष प्रेम आहे आणि याचं कारणही असंच आहे की 10 वर्ष भारतीय जनता पार्टीची सत्ता या मीरा भाईंदर शहरामध्ये असताना या शहराचा काही विकास होऊ शकला नाही, परंतु मीरा भाईंदर शहरातील
त्यांचा मेकओव्हर केला आहे. मला आठवत आहे,
मात्र मीरा भाईंदरच्या जनतेच्या विरोधात आहे. त्यामुळे आजची लढाई ही सेना विरुद्ध भाजपा नाहीये, तर आजची लढाई ही नरेंद्र मेहताचा अहंकार आणि सरनाईकांचे संयमी संस्कार याच्या विरोधात.
द्रौपदी और दुर्योधन एक साथ एक ही पार्टी से लड़ाई लड़ रहे हैं.
सेना की मुट्ठी कितनी बड़ी है ये दिखाने की ताकत दिखाने की हमें अभी चांस मिला है मेहता जी के माध्यम से, तो हम वो दिखाएंगे.
अशा इमारतीत सुरू झाला आहे. मेट्रोमुळे मीरा भाईंदरचा मुंबई शहराशी चांगला संपर्क होईल. दहिसर ते काशीमीरा मेट्रो 7 सुरू झाली की मोठा फायदा होईल. भाईंदरला थेट जोडणाऱ्या उड्डाण पुलाच्या प्रकल्पामुळे अनेक वर्षानंतर पुरवठ्यासाठी 770 कोटी दिले. महानगरपालिकेत अधिकारी कर्मचारी नसतील तर काम कसं होणार हे प्रताप सरनाईक यांनी सांगितल्यानंतर engineer, fire officer, computer operator, Surya धरण से पानी ले रहे हैं लेकिन किसी ने पानी रोकने का काम किया है, उसको पानी पिलाने का काम 15 तारीख को आप करो. मीरा भाईंदर ऐसा शहर है, जय श्री राम. मीरा भाईंदर ऐसा शहर है जहां मिनी इंडिया है, मिनी भारत है. या उत्तर भारतीय, राजस्थानी, गुजराती, जैन मनापासून मी स्वागत करतो आणि माझ्या लाडक्या भावांचंही मनापासून स्वागत करतो.
15 जानेवारीला हेच प्रेम आणि आशीर्वाद शिवसेनेला द्या अशी विनंती मी तुम्हाला करायला आलोय. मी खरं म्हणजे आता संभाजीनगरहून आलोय, ठाण्यातला रोड शो करून आलोय. मीरा भाईंदर माझं ठाण्या इतकंच प्रेमाचं शहर आहे. मीरा भाईंदरवर देखील बाळासाहेबांचं प्रेम होतं. सम्राट मंत्री प्रताप सरनाईक यांनी विडा उचललाय की मीरा भाईंदरवर भगवा फडकला पाहिजे, भगवा डौलाने फडकवण्याची सभा आहे.